भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून आमचे काका आदरणीय युनुस करीमसो कांबळे यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी आताच एबी फॉर्म सहित आम्ही फॉर्म भरलेला आहे. आदरणीय या सोलापूर लोकसभेच्या लोकप्रिय खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे, त्या त्याचबरोबर या बाळासाहेबजी शेळके, भीमाशंकर जमादार व सर्व मान्यवरांच्या त्या दोन जिल्हा परिषदेच्या वळसंग जिल्हा परिषदेमध्ये दोन पंचायत समिती गण येतात, त्यामधून होटगी पंचायत समिती गणासाठी काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने श्रेया विनोद पाटील आणि तिकडं वळसंग जिल्हा पंचायत समिती गणातून ॲडव्होकेट संजय गायकवाड ह्या तिघांना देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी मिळालेली आहे. शंभर टक्के आज तागायत स्वातंत्र्यापासून वळसंग जिल्हा परिषद गट हा काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला राहिलेला आहे. भविष्यात देखील हा बालेकिल्ला या तिन्ही उमेदवाराच्या वतीनं टिकवण्यात येईल. भारतीय जनता पार्टीचं जो लोकांची, शेतकऱ्यांची किंवा अन्य सर्व समाजातल्या लोकांची जी तळमळाने त्यांना विरोध आहे, भारतीय जनता पार्टीची ग्रामीणची आणि शहराची परिस्थिती वेगळी आहे. ग्रामीणमध्ये नक्कीच त्यांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने हरू.